नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात महात्मा गांधी यांच्याविषयी सुंदर आणि सोपे भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव साक्षी आहे. आज आपण महात्मा गांधी यांची जयंती साजरी करत आहोत. महात्मा गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. गांधीजी साधेपणाने राहायचे. ते पंचा नेसत. गांधीजी नेहमी सत्य बोलत. त्यांनी इंग्रजांशी लढा दिला. गांधीजींनी लोकांना सत्य, अहिंसा आणि मानवतेची शिकवण दिली. लोक त्यांना प्रेमाने बापू म्हणत. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.